या ठिकाणी आमच्या तालुक्याच्या वतीने स्वागत केलं. सत्कार करू नका मध्ये कोणी, स्टेजवर सत्कार होतील. गर्दी करू नका. तहसीलदार प्रांत ऑफिस, प्रांत साहेब कुठे? प्रांत साहेब, हे गर्दी कमी करा. ए ए चला चला, शिंदेवाडी ग्रामस्थ. बस, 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 बस. ए पळ, ए बस, ए बस बस, ए सत्या, ए बस कर. ए सत्या, ऐका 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 ऐका, हे बघा, गडबड करू नका. चला, चला, चला. ऐका, चला, चला. आबा आबा, खाली या. चला दादा, प्रांत स्वामी, प्रांत साहेब कुठे? प्रांत साहेब, प्रांत साहेब, तहसीलदार कुठे आहेत? प्रांत तहसीलदार, त्याच्यानंतर शिंदेवाडी ग्रामस्थ, नंतर भाजप आमदार, फलटणचे आमदार. दादा दादा, खाली या. ऐका आता, चला बाकीचे सगळे खाली. पहिल्यांदा प्रशासन, पत्रकार स्वागत करतील, त्यानंतर शिंदेवाडी ग्रामस्थ. सत्कार करताना माणसांनी लगेच खाली जायचंय. कुणीही सिंगल फोटो काढायचा नाही. तुम्ही ऐका, असं नाही होणार. ज्यांनी सत्कार केला तेच वर म्हणजे. हो, तुम्ही का धंदा बरोबर पलीकडची, ते पलीकडच्या, चला, ती पलीकडची म्हणजे खाली गेला. ए ए उदय.